नमस्कार मित्रांनो, एक ऐतिहासिक मैदान पार पडलं, फॉर्च्युनरचं श्रीनाथ केसरी. आता असंच अजून एक मैदान पार पडतं आहे ज्याला इतिहास आहे बऱ्याच वर्षांचा, ज्याला मान आहे हिंद केसरीचा. मित्रांनो, ज्या मैदानात एक एक नंबर केला तर वर्षभर तो नंदी एक नंबरात राहतो, असा पुसेगाव हिंद केसरी मैदान लवकरच पार पडते पंधरा डिसेंबरला. आणि नक्कीच या मैदानाची चर्चा सर्वत्र चालू आहे. नक्कीच आतुरता आहे कोण कोणासोबत पळेल. मित्रांनो, या या मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर सज्ज आहे. गेले तीन मै तीन वर्षे सलग गुलालात आहे बकासूर. बकासूरने हॅट्रिक केली आणि हे चौथं वर्ष. नक्कीच पायरा कोण असेल मित्रांनो? पायरामध्ये आपण तीन अंदाजित पायरे घेऊया. एक म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा म्हणजेच अमित भाडे यांचा चिमण्या, ज्या पायऱ्याची संपूर्ण महाराष्ट्र वाट बघतोय. दुसरं म्हणजे बैलगाडी क्षेत्रातील बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एकाच एक. मित्रांनो, मथुरसोबत तर पायरा नसेलच, कारण मथुरचा आधीच पायरा फिक्स झाला आहे घोटचा सर्जेसोबत. बघूया, अशी चर्चा चालू आहे. आणि तीन नंबरचा पायरा म्हणजे कारुण एक्सप्रेस चिक्या. नक्कीच मित्रांनो, बकासुरचा पायरा असेल चिमणे किंवा चिक्या या दोन्हीपैकी एक. नक्कीच मित्रांनो, तुमचं मत काय, बकासुरचा पायरा कोण असेल किंवा कोण असायला हवा, कमेंट करून नक्की सांगा. या मैदानासाठी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. चला मग भेटे पुन्हा एकदा कारण अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.